Chhatrapati Shivaji Maharaj यांचे माताजी जिजाऊसाहेब आणि पिताजी शहाजी महाराज यांच्या प्रेरणेनं शिवाजी महाराजांनी 1642 पासूनच स्वराज्य स्थापनेची सुरुवात केलेली होती आणि 1642 ते 1672 या कालावधीमध्ये शिवाजी महाराजांच्या संबंधामध्ये समर्थ रामदासांचं नाव कुठेही ऐसल कागदपत्रांमध्ये नोंदवलेलं नाही. त्यामुळं रामदासांनी तरुणांना शिवाजी महाराजांच्याकडे जाऊन पाठिंबा द्यायला सांगितलं आणि त्यांनी तरुण तयार केले, ही एक भाकडकथा आहे. आणि या भाकडकथेच्या आधारावर भारताचा गृहमंत्री साहेबांनी बोलणं हे चुकीचं आहे. आणि खरं तर भाजप आणि त्यांच्या परिवारामधल्या मंडळींची एक लाईन आहे, कारण भगतसिंह कोश्यारी यांनी अगर रामदास न होते तो शिवाजी को कोण पूछता अशी सुद्धा मुक्ताफळ या महाराष्ट्रात ते राज्यपाल असताना उधळलेली होती. एवढंच नाही तर गोविंदगिरी महाराजांनी सुद्धा शिवाजी महाराजांचे गुरु म्हणून रामदास स्वामींचा उल्लेख वारंवार केलेला होता. ही त्यांची एक पद्धतीची रचना आहे की शिवाजी महाराजांचं श्रेय, स्वराज्य स्थापनेचं श्रेय, शिवाजी महाराजांचा पराक्रम हा रामदास स्वामींच्या झोळीत टाकायचा आणि शिवाजी महाराजांच्या पेक्षा रामदास स्वामींना मोठं करायचं, अशी एक व्यूहरचना घेऊन चाललेली ही सगळी मंडळी आहेत आणि त्यातूनच आजचं हे विधान आलेलं आहे.